नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. आपलं नाव?
सारिका शिवाजी वरणकर.
कुठून आला आपण?
मी महिला काँग्रेस असंघटित कामगारची जिल्हाध्यक्ष आहे, या पदावर काम करत आहे.
अच्छा.
आणि मी मंठ्याहून आली आहे ह्या आजीचं मावशीचं काम करण्यासाठी. म्हणजे ह्या माजी सैनिकच्या पत्नीत आणि असताना खरोखरच बऱ्याच दिवसापासून त्या इकडं तिकडं चक्र मारायला, तर त्यांचं कुठंच कोणत्याच कार्यालयाला काम होईना आहे. मग त्यानं मला बोलविलं, फोन करून माझं काम पाहिलं. मी म्हणलं मी तुमचं काम करून देते. आज आम्ही इथं तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे की ह्या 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 ज्या मावशीची जमीन आहे, जागा 4 गुंठे, त्यांना त्यांच्या वारसाप्रमाणे त्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यावर त्यांचा पुतण्याचा ताबा आहे, तो पुतण्या जाऊन देत नाही, त्यांना येऊन देत नाही आहे, धमक्या देतो, येऊ नको, हा तुला जीवे मारे. तर अशा एका महिलांचं मी काम करून देण्यासाठी इथपर्यंत आलेली आहे. आणि एकीकडे प्रशासन आहे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतो, आणि एकीकडं अशा ज्या बहिणी तर त्यांना खरोखरच न्याय भेटायला का? प्रशासनाने बी या या महिलेकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचं जे काही काम आहे ते तात्काळ त्यांना करून देण्यात यावं. जर का त्यानं जर तात्काळ जर करून नाही देण्यात आलं तर आम्ही इथं माजी सैनिकाच्या जेवढ्या पत्नी असत्या आणि विधवा त्या सगळ्या घेऊन इथं आम्ही मोठं एक आंदोलन करण्याची असं तीव्र घोषणा करतो.
आपण कुठल्या पदावर काम करता?
असंघटित कामगार काँग्रेस का जिल्हाध्यक्ष मैं शेख शमशुद्दीन शेख नूर.
जालना.
जालना.
अच्छा, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.